We decided to go Rajmachi. So this is Mister Shivam Cheke, one of the team leader who started finding new places. He is Mister Gaurav More, हा अनिकेत गोरे, हा अभिनव गोरे आणि हा आहे शुभम बोराडे उर्फ लाल्या. तर आम्ही चाललोय आज कुठे शुभम?
राजमाची.
तर राजमाची किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला आधी जावं लागेल उदयवाडीला. उदयवाडी हे लोणावळा स्टेशनपासून जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
वल्ले होणार आहे आता. वल्ले वल्ले होण्यासाठी अभिनव गोरे रेडी आहे, अनिकेत गोरे पण वल्ल व्हायला रेडी आहे. ते बघा पळतोय तो. हा आहे शिवम चेगे, हा पण वल्ला होणार आहे. रस्ता हा पूर्णतः ऑफ रोड आहे. हा बघा अनिकेत गोरे गदा गदा हालतोय, त्याच्या पुढे गौरव मोरे आणि त्याच्या पुढे शिवम चेके. शिवम चेकेने सांगितलंय गौरव मोरेला त्याच्या मागे राहायचं, तर गौरव मोरे आता मागेच आहे. आणि हा रोड आहे, हा बघा गौरव मोरे. सात किलोमीटर आहे अशी सूत्रांची माहिती आम्हाला भेटली आहे. तर नक्कीच लवकरच आम्ही राजमाचीवर जाऊन तुम्हाला भेटू. मौसम बघा, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. अप्सरा नाहीये, ठीक आहे.
जर तुम्ही पावसाळ्यात जाण्यासाठी प्लॅन करत असाल तर रस्त्याने खूप सुंदर असे धबधबे बघायला मिळतात.
Hi guys, Shivam.
तर राजमाचीला जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे असं आम्हाला समजलं व आम्ही काहीही विचार न करता राजमाचीच्या दिशेने रवाना झालो. डोंगराळ भागामुळे तिकडे रिमझिम पाऊस हा चालूच असतो. त्या पावसामुळे रस्ता स्लिपरी होऊन जातो. नक्कीच टू व्हीलरवर जाणे रिस्की असतेच, पण निसर्गाच्या कुशीत वसलेला हा गड व तिथलं सौंदर्य बघून काही वेगळाच आनंद अनुभवता येतो. पावसाळ्यामध्ये अशा डोंगराळ भागांमध्ये जाण्याची मज्जा काही औरच.
कुणीतरी लेखकाने खूप छान लिहिलंय, माणसाने आयुष्य जगावं तर या पावसासारखं. हवं तेव्हा कोसळावं, हवं तेव्हा थांबावं. मनाला वाटल तर खूप जोरदार वादळी आणि आक्रमक व्हावं, नाहीतर खूप शांत, हलकं आणि स्थिरच राहावं. असं मनसोक्त बरसता बरसता अनेकाची धांदल उडवावी, काहींना सुखद धक्के द्यावे, कुणाला चिडवावे, कुणाला रडवावे.